नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गणेश मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न. कुंभोज तालुका हातकणंगले येथे गणेश मंदिर मूर्ती प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. हा सोहळा परमपूज्य ज्येष्ठ कीर्तनकार प्राध्यापक विष्णू जाधव महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. संजय जाधव परिवार आणि मान्यवरांच्या हस्ते मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी प्रवचन देताना प्राध्यापक विष्णू जाधव महाराज म्हणाले, मंदिर निर्मिती हे मानवजातीसाठी परमेश्वराचे वरदान आहे. मंदिरामधून केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक एकता वाढीस लागते. आजच्या डिजिटल युगात माणूस इलेक्ट्रॉनिक माध्यमांशी जास्त जोडला जात आहे. त्यामुळे मानवी नात्यांमध्ये दुरावा निर्माण होत चाललाय. मात्र मंदिर आणि धार्मिक संस्कृतीच्या माध्यमातून माणसाने परस्परांशी नाळ जोडून ठेवणं गरजेचं आहे. मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. दसरा चौकातून सजवलेल्या रथातून गणेश मूर्तीची मिरवणूक करण्यात आली. महिलांनी डोक्यावर कलश घेऊन सहभाग घेतला, तर शिरढोण येथील भजनी मंडळाने भक्तिरसाने वातावरण भारावून टाकले. गणेश मंदिराच्या निर्मितीसाठी तरुण मंडळे, महिला वर्ग आणि ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलं. या सोहळ्याला राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावून दर्शन व आशीर्वाद घेतले. S News Maharashtra साठी सचिन लोंढे, हातकणंगले तालुका.